लक्ष द्या. बघा, हा एक संपूर्ण कागद होता, मी त्याला थोडं वेगळ्या पद्धतीने कापलंय. तुम्हाला तो पूर्ण कागद, एक संपूर्ण कागद कसा होता तो पुन्हा करून दाखवायचा. ओके? कर. इकडचा राहिला ना पण.
शेवट मी कर.
हां, बरं, चल कर दीपाली. नाही, इकडचा राहिला ना भाग तरी पण. हां, कर बेटा. तसं नाही, तसं झालं, इकडचा भाग राहिला. कर रोहिणी. नाही, तरी इथे राहिला ना भाग.
मी.
बरं, कर पूजा. नाही ना, पूर्ण करायचं ना कागद तुला.
असं करायचं ना.
कर चकुल. पण मग एक साईड राहून जाते ना. हां हार्दिक, कर.
नाही.
तसंच झाला पूर्ण. बरं, कर अतुल. अरे वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा अतुलसाठी.